श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा भोगी. आता यावर्षी म्हणजे मकर संक्रांतीच्या सणाची जी सुरुवात होते ती असते भोगीपासून. यावर्षी तेरा जानेवारी वार मंगळवार या दिवशी आलेली आहे भोगी. मग भोगीच्या दिवशी आपल्याला एक भाजी जी आहे तर ती आपल्याला अजिबात घरामध्ये बनवायची नाही. त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, भोगी हा सण खूप महत्त्वाचा आहे, कारण की भोगीच्या दिवशी आपण आवर्जून मिक्स भाजी, बाजरीची भाकरी याला खूप महत्त्व आहे. मग भोगीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं देखील पालन करायचं आहे, चुका देखील अजिबात होऊ द्यायच्या नाहीत, जेणेकरून बघा आपल्या कुटुंबामध्ये अडचणी येत नाहीत. मग आता बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला जर समजा एक भाजी जी आहे ती आपण बनवली तर आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागेल. त्यामुळे आपल्याला अशी एक देखील आणि चुकून देखील कोणतीही चूक जी आहे तर ती होऊ द्यायची नाही, जेणेकरून आपल्या कुटुंबाला याचे जे काही परिणाम आहेत तर ते भोगावे लागतील. मग आपण जाणून घेणार आहोत तर तो म्हणजे बघा, आता भोगीच्या दिवशी कोणती भाजी खायची नाही ते देखील पाहणार आहोत, पण थोडक्यात काही उपाय जे आहेत ते देखील पाहणार आहोत. बघा, आपल्या घरातील नकारात्मकता, दारिद्र्य दूर करण्यासाठी या दिवशी आपण उपाय करायचे आहेत. बघा, दोन लवंगा आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. बघा, आता हा उपाय करण्यासाठी भोगीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळ, दिवे लागण्याची वेळ हे प्रत्येक आपल्या महिलांना माहितीच आहे. बघा, दिवे लागण्याची वेळ. आता हा उपाय करण्यासाठी देवघरात दिवा लावून घ्यायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा. उपाय करण्यासाठी आपण एक आसन घेऊन बसायचं, पूर्व दिशेला तोंड असलं पाहिजे आपलं. त्यानंतर बघा, कापूर जाळायचं भांडं घेतलं तरी पण चालेल. मग त्यामध्ये आपल्याला ह्या दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या, त्यावरती दोन अखंड फुलांच्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हे कापूर आणि लवंग प्रज्वलित केल्यावर पूर्ण घरभर याचा धूर जो आहे तो पसरवायचा आहे. बघा, आता हे पूर्ण घरभर फिरवत असताना आपण हे कापूर जाळायचं भांडं फिरवत असताना आपल्याला एकशे आठ वेळा, कारण की बघा भोगी आहे, आणि दुसऱ्याच दिवशी एकादशी सुद्धा आहे. मग आपल्याला बघा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा मग ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करू शकतात. उपाय करत असताना मनामध्ये बघा एक तर सकारात्मकता ठेवा आणि आपण ज्यासाठी समजा आपल्या घरातील जे काही समजा अडचणी समस्या दूर होण्यासाठी उपाय करतो तर मनात असं समजायचं हे सर्व अडचणी दूर झाल्या आहेत. आता हा मग नंतर ते कापूर जाळायचं भांडं आपल्या मेन उंबरट्यावरती ठेवून द्या. त्यानंतर एक जी भाजी आपल्याला घरामध्ये खायची नाही आता ते सगळ्यात महत्त्वाचं बघूयात. आता भोगीच्या दिवशी अगदी प्रत्येक घरामध्ये मिक्स भाजी बनवली जाते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे कडू कारलं, कांदा, लसूण या गोष्टी अजिबात घरामध्ये झाल्या नाही पाहिजे. भाज्या समजा थोडक्यात आमच्याकडे कंदमुळंच म्हटलं जातं बघा. मुळा जमिनीच्या म्हणजे मातीमध्ये खाली येतो, लसूण देखील खाली येतो जमिनीमध्ये. मग या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत आपल्याला, कारण की आपल्याला शक्यतो सात्विकच भोजन घ्यायचं आहे. तामसी अन्नामध्ये जे पदार्थ मोडतात ते आपल्याला अजिबात घरामध्ये बनवायचे नाही, जेणेकरून आपल्या घराची बरकत होत नाही. आता संक्रांतीच्या दिवशी आपण कोणत्या वस्तूचे दान केल्याने बघा पितृदोष दूर होतो. आपण भोगीचे महत्त्व पाहितले बघा. तसेच मसुराची डाळ देखील आपल्याला अजिबात घरामध्ये बनवायची नाही. मसुराची डाळ, कांदा, लसूण आणि कंदमुळे या गोष्टी आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजे नाहीत बघा, कारण की यामुळे अनेक परिणाम आपल्याला भोगावे लागतील. आता संक्रांतीचा सण म्हणजे केवळ तिळगुळ खाण्याचा सण नाही, तर हा दिवस आहे आपल्या आयुष्यातील दोष मिटवून पुण्यपदरात पाडून घेण्याचा. आपल्या जीवनामध्ये समजा सततच्या येणाऱ्या अडचणी, त्यातील सगळ्यात मोठी मोठी अडचण असते बघा ती म्हणजे पितृदोष. घरात सततचे वादविवाद, मतभेद, विवाह योग जुळून न येणे, मुलांचा अभ्यासात प्रगती न होणे, पतीची प्रगती न होणं, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश न मिळणं, यासारख्या समस्याला अगदी प्रत्येक घराला सामोरं जावं लागतं. मग वर्षातील सर्वात मोठा मुहूर्त म्हटलं तरी देखील चालेल मकर संक्रांती. या दिवशी जे काही उपाय करू त्यामुळे पितृदोषापासून आपली मुक्ती होते बघा. मग बघा आपल्याला असं काही दान करायचं आहे की ज्यामुळे पितृदोष देखील दूर होईल, पूर्वजांचाही आशीर्वाद मिळेल आणि पूर्वजांना देखील समाधान वाटेल. आता पितृदोष आणि संक्रांतीचा संबंध जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला उत्तरायण म्हणतात. बघा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला उत्तरायण म्हणतात. हा काळ देवांचा असतो, कारण या काळामध्ये आपण जे काही दान करू ते पितरांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे आपल्याला योग्यच वस्तूंचे दान करायचे, जेणेकरून आपल्याला म्हणजे एक पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होईल, पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल, त्यांना समाधान वाटेल, आपल्या जीवनातील विघ्न अडचणी दूर होतील. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या वस्तू आहेत बघा ते म्हणजे बघा आता कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला दान करायच्या आहेत. आता तुम्हाला मला सर्वांनाच माहिती आहे, नसल माहिती तर परत सांगते तुम्हाला. काळे तीळ आपण कधी बी बघा, काळे तीळ आपल्याला जेव्हा आपल्या पूर्वजांसाठी काही सेवा करायची असेल, उपाय करायचा असेल, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू येते ती म्हणजे काळे तीळ. आता काळे तीळ आपल्याला दान करायचे आहेत, जेणेकरून आपण जे काही समजा बघा दान करत असताना देखील ही वस्तू योग्य का, याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल का, हे विचार करा. आता पितृदोष दूर होण्यासाठी काळे तीळ हे सर्वात श्रेष्ठ आहे, कारण की काळे तीळ हे संक्रांतीच्या दिवशी एका तांब्याच्या भांड्यामध्ये भरा, थोडे काळे तीळ टाका आणि ते सूर्यदेवाला अर्पण करा. म्हणजे एक देव तांब्या घ्या पूजेचा, पाणी भरा, हळदी कुंकू फूल काळे तीळ आणि सूर्यदेवाला जल अर्पण करा. तसेच गरिबांना काळ्या तिळाचे लाडू दान करा किंवा तिळगुळ दान करा, तीळ दान करा. आता गुळ हा सूर्याचा कारक आहे आणि तूप सात्विकतेचे प्रतीक. गुळ आणि तुपाचे दान केल्याने घरात अन्नाची कमतरता कधीच भासत नाही आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. आता नवीन वस्त्र बघा, तुम्ही घरातील वापरलेले कपडे कोणालाही दान करू नका. नवीन घेऊन होत असेल तर करा. काळी घोंगडी, गरम कपडे किंवा मग ब्लँकेट. आता जानेवारी महिना म्हटलं की हे बघा उबदार कपडे दान करणं महत्त्वाचं राहील. असं केल्यानं राहू केतूचे दोष दूर होतात, पितृदोष देखील दूर होतो. आता आपण सात प्रकारचे धान्य देखील दान करू शकतो बघा, त्यामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, हरभरा, मूग, उडीद या सात धान्याचे मिश्र दान करा. याला सप्तधान्य म्हणतात. यामुळे घरातील नकारात्मकता बाहेर जाते. पाणी भरलेले भांडे, शक्य असल्यास मातीचे किंवा तांब्याचे भांडे पाण्याने भरून दान करा. तृप्त पूर्वज आयुष्यात सुखाची बरसात करतात. दान करण्याची योग्य पद्धत आणि मंत्र आपल्याला माहिती असायला पाहिजे बघा, नाहीतर मग जे काही दान करताल त्याची पद्धत माहिती नसेल तर त्याचाही आपल्याला काही उपयोग होणार नाही. आता दान करताना आपलं तोंड दक्षिण दिशेला असावं, पितरांची दिशा, त्यांचे स्मरण करावं. दान देताना देखील ओम पितृभ्यो नम, ओम पितृभ्यो नम हा मंत्र म्हणा. हे दान तुम्ही अगदी बघा सप्तधान्य ब्राह्मणांना, गरजू व्यक्तींना किंवा मंदिराचे एखादं समजा अन्नछत्र असेल तिथे देखील दान करू शकतात. आता दान देताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनात गर्व नसावा, एक मदतीचा भाव असावा, कृतज्ञता असावी, तरच ते दान केलेल्याचं पुण्य लाभतं. नाही तर मी याव केलं आणि त्याव केलं त्याचं काय पुण्य लागत नाही बघा. त्यामुळे म्हणजे आव आणू नका. आव आणला की मग त्या गोष्टीचं फळ मिळत नाही. जर तुम्ही खरंच नम्रतेनं एक समजा तुमची इच्छा आहे आणि जे काही दान कराल ते गुप्तच राहू द्या, कशाला कोणाला सांगता की मी हे केलं आणि ते केलं, त्याचं शंभर टक्के फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होतं. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दान काय करायचे जेणेकरून वास्तुदोष दूर होईल, तसेच भोगीच्या दिवशी कोणते उपाय करायचे, कोणत्या भाज्या वर्ज्य करायच्या याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.